Chandrakant Rambattu, Solapur district cricket association, Solapur. आज सोलापूरमध्ये महाराष्ट्र, मणिपूर हे दोन संघ दाखल झाले आहेत. सोलापूरमध्ये गेल्या एकोणतीस वर्षानंतर रणजी सामना होत आहे. ह्या रणजी सामन्यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेटचे चेअरमन, अध्यक्ष दिलीप माने, धैर्यशील मोहिते पाटील, श्रीकांत मोरे हे सर्व आमच्या क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी, उच्च पदाधिकारी ह्या मैदानावर लक्ष ठेवून आहेत. कशी सोय चालली वगैरे ह्याचं सगळं त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत आहोत. हे काम करत असताना आम्हाला एवढा आनंद होतो आहे की सोलापूरमध्ये आपल्याला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने एक असा विश्वास टाकला आहे की गेल्या वर्षभरात तीन मोठ्या स्टेटच्या मॅचेस, महाराष्ट्र रणजी सामन्याचा सराव, अंडर ट्वेंटी थ्रीचा सराव सोलापूरला देण्यात आला होता. त्याच्यानंतर आज उद्यापासून पाच जानेवारीपासून सोलापूरमध्ये रणजी सामना रंगणार आहे. ह्या रणजी सामन्यासाठी केरळहून रेफरी आलेले आहेत, बॉम्बेचे अंपायर आलेले आहेत, व्हिडिओ अनालायझर आलेले आहेत, स्कोरर आले आहेत. सगळे हे बाहेरचे आहेत, सोलापूरचे कोणी नाही आहे इथे, कारण हे बी सी सी आयच्या रूलप्रमाणे ते पास झालेलं असले पाहिजे. त्याप्रमाणे ते सगळं ठरून होत आहे सगळं. आणि या दोन्ही खेळाडूंची हॉटेल सरोवर इथं सोय करण्यात आली आहे. मॅचच्या दरम्यान ग्राउंडवर काही आता आपल्याला बऱ्याच वर्षानंतर मॅच आहे, ग्राउंडवर म्हणजे हिरवळीवर कुणालाही प्रवेश नाही आहे. इव्हन फोटोग्राफर, पत्रकारां, व्ही आय पी कोणी असून या लोकांना परमिशन नसती, कारण बी सी आयचे जसं नॉब्स आहेत आणि हे आम्ही सांभाळताना आम्हाला बराचसा त्रास होतो आहे. सगळ्याला समजावून सांगतो आहे. मी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी या कामात झोकून दिलेले आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतायत. आज संध्याकाळपर्यंत पूर्ण स्टेडियममध्ये सगळ्या रस्ते स्व स्वच्छ करून घेतले आहेत आणि या स्टेडियमवर हा सामना पाहण्यासाठी शाळेतल्या मुलांना, क्रीडा शौकीनांना, पालकांना, क्लबला, खेळाडूंना मोफत ठेवण्यात आला आहे आणि ह्याचा फायदा सोलापूरच्या क्रीडा शौकीनांनी घेतला पाहिजे. आणि यापुढेही आपले सामने होण्यासाठी चांगलं आपल्या लोकांनी चांगलं चेअरिंग केलं पाहिजे आणि आम्हाला आश्वासन आहे की यापुढे सुद्धा मोठ्या मॅचेस आपल्याला मिळतील.
एकूण सर किती खेळाडू दाखल झाले आहेत, प्रशिक्षक?
इथून तसं जर पाहिलं तर मणिपूरचे चौदा पंधरा खेळाडू आणि प्लस सपोर्टिंग स्टाफ असतं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं पण तसं असतं आहे, चौदा पंधरा खेळाडू आणि सपोर्टिंग स्टाफ त्यांचे म्हणजे फिजिओथेरपी, डॉक्टर, कोच हे असे मिळून आलेले असतात.
खास आकर्षण काय सर आज सामन्याचं?
ह्याच्यात खास आकर्षण म्हणजे अंकित बावणे आहे, त्याच्यात केदार जाधव हे I P L खेळाडू, टेस्ट खेळाडू हे खेळत आहेत. आणि या सोलापूरच्या सोलापूरमध्ये काही आपल्या स्टेडियमवर त्रुटी आहेत, ते लवकरच सुधारणा होईल, महानगरपालिका करेल. सोलापूरच्या आता सध्या थंडी असल्यामुळं जे गवतावर दव येतं आहे आपण ते दव काढण्यासाठी पुण्यावरनं सुपर सॉकर ही मशीन आम्ही मागवून घेतलेली आहे. ती मशीन पण आपल्याला आपल्याला हे दाखवतीलच ते आणि ही मशीन आपल्याला क पुढच्या काळात आपल्याला सोलापूरला घ्यावं लागेल.
आणखी काय महापालिकेने त्रुटी पूर्ण केल्यात सर?
अ, महापालिकेने सगळे ग्राउंड दिलेले आहे, जेवणाची व्यवस्था करण्यासाठी हॉल दिलेला आहे, त्यांच्याकडनं सहकार्य आहेत, पण काही स्टेडियम करताना म्हणजे काही त्रुटी राहिल्या आहेत, तर आम्ही त्यांना पत्राद्वारे कळवू आणि पूर्ण करून घेऊ.
सोलापूरकरांना काय आव्हान कराल?
सोलापूरला एवढंच सांगू शकतो की सोलापूरकर प्रत्येक वेळेस खेळाडूंना आपण प्रोत्साहन दिलेलं आहे. यावेळेससुद्धा त्यांनी प्रोत्साहन देऊन टाळ्या वाजवून चेअरिंग करून दोन्ही संघाला, महाराष्ट्र संघाला करू नये, मणिपूरला करू नये, आपण करत आपल्याच देशातले दोन्ही संघ आहेत, तर आपण यांच्या दोघांनाही प्रोत्साहन, टाळ्या वाजवा, विकेट घेतल्यानंतर, स्कोअर केल्यानंतर, एवढीच आमची क्रिकेट असोसिएशनची अपेक्षा.
Yes, thank you.